संजय राऊत यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. विशेषतः लाडकी बहीण योजनेवर त्यांनी आरोप केला की या योजनेत पंधराशे रुपयांच्या धमकीचा बोनस दिला जातोय. महायुती सरकारच्या सर्वेवरही त्यांनी टीका केली आहे, ज्यात महाविकास आघाडीला बहुमत मिळणार नसल्याचे दर्शवले गेले आहे. राऊत यांनी या सर्वेवर विश्वास न ठेवण्याचे सांगितले आणि दावा केला की महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा मिळतील. त्यांनी झारखंडमधील शासनावरही टीका केली आहे, ज्यात हेमंत सोरेन यांना अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे म्हटले आहे. राऊत यांनी वन नेशन वन इलेक्शन चर्चावरही टीका केली आहे, असे म्हणत चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेण्यावर सरकारची कमजोरी व्यक्त केली.
आहे मी गेल्या काही दिवसापासून शिवसेनेचे अनेक प्रमुख नेते विदर्भात आहेत. सर्वच जिल्ह्यात पक्षाचे नेते जाऊन आले, आढावा घेतला. विदर्भातल्या सर्वच जागांसंदर्भात आम्ही आढावा घेतला. यावेळेला नागपूर शहरामध्ये शिवसेना विधानसभेची एक जागा लढवणार, रामटेक विधानसभेची जागा शिवसेना लढवणार आणि त्या दृष्टीनं शिवसैनिक, कार्यकर्ते, इतर पदाधिकारी पक्षाचे त्यांच्याशी चर्चा होईल. आमचे शहर प्रमुख नागपूरचे प्रमोद मानमोडे यांनी काही कार्यक्रम ठेवलेले आहेत पक्षाच्या वतीनं, रोजगार मेळावा आहे, इतर काही कार्यक्रम आहेत, त्याला उपस्थित राहू. पण निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये शिवसेनेचं गेल्या काही दिवसापासून जे काम चालू आहे ते पाहता महाविकास आघाडीमध्ये नागपूर शहर आणि आसपास आम्ही रामटेकची लोकसभा काँग्रेसला दिली, आपण पाहिलं असेल स्वतः. त्याच्यामुळे विधानसभेला आम्ही इथे महाविकास आघाडी म्हणून नागपूर शहर आणि ग्रामीण भागामध्ये विधानसभेच्या जागा लढू.
विदर्भाची काय, विदर्भाला घेऊन काय भूमिका आहे तुमची ओव्हरऑल विदर्भामध्ये?
नाही ना, ओव्हरऑल विदर्भामध्ये या वेळेला महाविकास आघाडीला उत्तम यश मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला एक उत्तम जागा मिळाली वर्ध्याची, आम्ही यवतमाळ वाशिमची जागा आमच्याकडे आली, बुलढाणा आम्ही थोड्या मताने जागा गमावली, काँग्रेसला उत्तम यश मिळालं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं यश पाहता विदर्भात महाविकास आघाडी यावेळेला चांगला स्कोअर करेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
देवेंद्र फडणवीस.